pune जिल्ह्याचे पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आज पहाटेच hinjewadi परिसरात समस्यांची पाहणी केली आहे. 2 आठवड्यांपूर्वी अधिकाऱ्यांना दिलेल्या सूचनांनुसार विकास कामांना सुरुवात झाली आहे की नाही याची अजित पवारांकडून पाहणी झाली आहे. hinjewadi परिसरातील वाहतूक कोंडी, रस्ते आणि इतर नागरी समस्यांबाबत ajit pawar आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. अजित पवारांनी हिंजवडीत रस्त्यावर अधिकाऱ्यांची पाहणी केली आहे. विकास कामाच्या आड कोणी आला तर सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करा, अशी स्पष्ट सूचना अजित पवारांनी दिली आहे. कोणी आडवा आला तर समजून सांगा, एकदाच काम करून टाकायचं, असं ajit pawar म्हणतायत.
आपलं असं ठरलंय की कुणी मध्ये आलं की 353 दाखल, कुणीही असलं, ajit pawar जरी मध्ये आला तर 353 कारवाई, बाकीचं कुणाचं ठेवायचं नाही, पण 353 पण लावायचं, कारण त्याशिवाय हे काम होणार नाही. नाही तर प्रत्येक जण काहीतरी माझं हे करा माझं ते करा असं सुरू होईल. ते आपल्याला होऊन द्यायचं नाही, एकदा संपूर्ण कामच करून टाकायचं.
तर हिंजवडीच्या सरपंचांना अजित पवारांनी खडे बोल सुनावले आहेत. आपलं वाटोळं झालंय, IT park Bengaluru hyderabad ला चाललं, असं म्हणतात ajit pawar.
अहो असू द्या, हो असू द्या साहेब, आम्ही धरणं करताना मंदिरं जातात की नाही?
सर, गाव सर एवढा मोठा रस्ता होत नाही.
धरणं करताना मंदिरं जातात की नाही?
पर्याय सर आहेत दादा, सगळे आहेत ना, पर्याय रस्ते भरपूर आहे, पण गावठाणा पण तेवढं मी पत्र आणलं
ठीक आहे, तुम्हाला जे सांगायचं ते सांगा, मी ऐकून घेतो. मला काय करायचं ते. कुणी काय सगळं आपलं वाटोळं झालं, आपली हिंजवडीची सगळे IT park चाललं बाहेर, तुमच्या माझ्या पुण्यातनं maharashtra त बाहेर, काही तुम्हाला पडलेलं नाहीये. बेंगलोरला hyderabad ला कशाला मी सकाळी 6ला येऊन इथं बघतोय, ह्याच्यामुळेच बघतोय, मला कळत नाही, माझी लोक नाही, परंतु ते केल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. आम्ही कुठं तुम्हाला
तर आपण कुणालाही झापलेलं नाही, असं स्पष्टीकरण अजित पवारांनी आता दिलंय.
दर 8-10 दिवसाला तिथं चक्कर मारायची आणि सगळ्या अधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन ज्या ज्या एजन्सीज तिथं काम करतात त्या सगळ्यांना विश्वासात घ्यायचं आणि ते अडचणी सोडवायच्या. होतंय काय, माझा थोडासा आवाज मोठा आहे, मी काही बघितलं काही बोललो की लगेच तुम्ही टीव्हीला दाखवता अजित पवारांनी अमक्याला झापलं. मी काही झापायला आलो नाही. पुढच्या आठवड्यात आम्ही ज्यावेळेस जाऊ त्यावेळेस अधिकाऱ्यांनीच मला सुचवलं की पुढं आपण chakan चा परिसर घेऊ, कारण chakan च्या परिसरामध्ये पण ट्रॅफिकचा खूप यक्ष प्रश्न निर्माण झालेला आहे. तोही सोडवण्याच्या करता आम्हाला national highway ची पण मदत लागणार आहे, त्याचेही अधिकारी असतात. या प्रकारे आमचं.